Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. maharahshtraत mahayutiला मोठं यश मिळाल्यानंतर fadanvis सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. maharahshtra विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईमध्ये 3 मार्च ते 26 मार्च या कालावधीत होणार असून दोन्ही सभागृहामध्ये 10 मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे. karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला हजेरी लावलेली आहे. रेड कार्पेटवरून एंट्री करत आमदार महेंद्र थोरवे हे दुसऱ्या दिवशी उदय सामंत यांच्यासोबतही दिसून आले. पुरवणी मागण्यांमध्ये karjat खालापूरच्या विकासासाठी अनेक विकास कामांचा समावेश असणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधीत शनिवार 8 मार्च सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीसुद्धा विधिमंडळाचं कामकाज सुरू राहणार असून 13 मार्च होळीनिमित्त कामकाजाला सुट्टी असणार आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar हे 10 मार्चला विधान परिषदेत या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करतील आणि राज्यमंत्री आशिष जयस्वाल हे विधान परिषदेत अर्थसंकल्प सादर करतील. अर्थसंकल्पावरच्या सर्वसाधारण चर्चेसाठी 2 दिवस आणि विविध खात्यांच्या मागण्यांवर 5 दिवस चर्चा होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागण्या 7 मार्च रोजी मांडल्या जातील. या अधिवेशनात विरोधक अनेक मुद्द्यांवरून सरकारला धारेवर धरताना दिसणार आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.